पक्ष पार्टी म्हणजे दरोडा घालणाऱ्या टोळीचा अधिकृत सिम्बॉल होय. पक्ष कधीही भिकार दरिद्री माणसाला आपला प्रतिनिधी निवडत नाही. शेतकरी, कामगार, मजूर ही सामान्य गरीब कष्टकरी माणसं पक्षाचे पदाधिकारी किंवा उमेदवार कधीच नसतात. अशा गुणवान कट ऑफ मेरिटच्या माणसालाच पक्ष जवळ करतो. असाच माणूस पार्टीच्या तिकिटासाठी दावेदार व योग्य म्हणून निवडला जातो आणि असले पक्ष अरबी समुद्रात बुडवले पाहिजेत. नमस्कार मित्रांनो, आज आपण पक्ष आणि पक्षांची आवश्यकता ते यांच्याविषयी चर्चा करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, ही या निमित्ताने विनंती. तर मित्रांनो, पक्ष पार्टी म्हणजे दरोडा घालणाऱ्या टोळीचा अधिकृत सिम्बॉल होय. पक्ष म्हणजे अशा लोकांसाठी शासनमान्य परवाना आहे. हा परवाना ज्याच्याकडे आणि ज्या पक्षाने ज्या व्यक्तीला ही शाखा दिली आहे, फ्रँचायसी दिली आहे, तो खरंच नशीबवान आहे. कारण पक्ष कधीही भिकार दरिद्री माणसाला आपला प्रतिनिधी निवडत नाही किंवा आपल्या पक्षाची शाखा वाढविण्यासाठी त्याला संधी देत नाही किंवा पक्षामध्ये काम करण्यासाठी त्याला संधी देत नाही. शेतकरी, कामगार, मजूर ही सामान्य गरीब कष्टकरी माणसं पक्षाचे पदाधिकारी किंवा उमेदवार कधीच नसतात. ज्यांच्याकडे मटका जुगाराचा अड्डा आहे, दारू मद्याचे धंदे आहेत, चेले चपाटेस आणि सावकारी आहे, अन्नधान्य भेसळीचा धंदा आहे, दहशतीचा दरारा आहे, अशा गुणवान कट ऑफ मेरिटच्या माणसालाच पक्ष जवळ करतो. असाच माणूस पार्टीच्या तिकिटासाठी दावेदार व योग्य म्हणून निवडला जातो. म्हणून पक्षीय प्रथा परंपरा मोडीत निघाली पाहिजे आणि असले पक्ष अरबी समुद्रात बुडवले पाहिजेत. असले उमेदवार पक्षांनी आम्हाला द्यायचे आणि त्यामध्ये आपण आपली चॉईस ठरवून त्यांना निवडून द्यायचं, त्यांना आपण स्वीकारायचं. कसं भलं होईल आणि तुमचे आमचे प्रश्न कसे सुटतील? निवडून आलेल्या या लोकांनी पुन्हा त्यांच्यातील एकमेकावर टीका टिप्पणी करत, टिंगलटवाळी करत 5 वर्ष रेटून न्यायचे. असे 70 काय 700 वर्ष गेली तरी आपल्या पदरात काय पडणार आहे आणि जीवनमानात काय सुधारणा होणार आहे? आपण म्हणतो शिवरायांचं स्वराज्य आलं पाहिजे. कसं शिवराज्य येईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही लोकांसाठी आनंदाने कशी नांदू शकेल, हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. सर्व समस्याचं मूळ आपण आहोत, म्हणून या कचऱ्याची सफाई आपणच केली पाहिजे आणि या साफसफाईसाठी अगोदर आपल्या मनातील कचरा आपण साफ केला पाहिजे. पक्षापेक्षा माणूस महत्त्वाचा. पक्षाने माणूस दिला म्हणजे तो आपला उद्धारकर्ता ठरू शकेल असं कदापि होत नाही. कारण पक्ष आपल्यावरती लादतो आणि आपल्या मानसिकता, संवेदना, भावना आणि विकासाची उर्मी कुरतडून टाकतो, पायंदळी तुडवून टाकतो. अशा अवस्थेत आपण राजकारणाचा विचार कितपत केला पाहिजे आणि जागृत कसं झालं पाहिजे, हा जरी विचार तुमच्या मनात निर्माण व्हायला तयार झाली तरी या कचऱ्याच्या साफसफाईला सुरुवात झाली असं मी मानेन. या निमित्तानं एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.